हाय गाईज, कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर मी आता सकाळचा माझा सोमवार आहे. आज स्वयंपाक आवरला आहे, ह्यांना डबा बिबा करून दिलेला आहे. मी आता चहा ठेवलेला आहे मला आणि इथं मी शाबूच्या पापड्या तळायला घेतलेल्या आहेत, तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. आणि गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. मस्त अशी गार हवा येते खिडकीतून आमच्या. बरेच दिवस झाला हवा नव्हती, 2 दिवस झाले लईच गार गार हवा येते, वारं सुटते नुसतं गार. तर या सगळ्यांनी चहा नाश्ता करायला. मी आता चहा नाश्ता तळलेले पापड शाबूचे, हे असे पापड आणि चहा खाणार आहे. चला बॅक कॅमेऱ्याने दाखवतो. तेल ओतलंय कढईत, चहा मस्त उकळतोय आपला. चहा आणि अशी शाबूच्या पापड्या अशा तळलेल्या, काळपट दिसतात पण तळल्यावर छान कलर येतोय. तेल अजून तापायचं, असं तेल तापलंय. हे असे मस्त पांढरे शुभ्र होते. ती काय होतं, एक बाजू वरती फुगून आली ना, एका बाजूने वरतून असं पलटी मारून आतमध्ये तेल शिरत नाही ना, त्याच्यामुळे एका बाजूने पलटी मारावं लागते. तेल मी कमी ओतले कारण पापड्या थोड्याच तळायच्यात आणि बाकीचं तेल खराब होतं ना, त्याच्यामुळे मग ॲडजस्टमेंट थोडक्यात थोडक्यात. बटाटा टाकल्यामुळे ह्याला लय छान अशी चव येते बरं का. बटाटा जरा बारीक खिसलेले, बारीक खिसणी होती ना, त्याच्यामुळे. काय ह्यावेळेस उन्हाळ्यात काय जमलं नाही असं जास्त काय करायला. छान असतात, आल्यात का मला कमेंट करून सांगा. तर बघा मस्त अशा शाबूच्या पापड्या उकडलेल्याच म्हणते, तळलेल्या आहेत त्या. आणि इथं चहा, तर या गरमागरम चहा प्यायला. तर या सगळे चहा नाश्ता करायला. इथं आमचा शंभू चहा पितोय. इथे मी चहा नाश्ता, आता हे सगळीच खाणार आहेत, मी एकटीच नाही, माझ्या पुढं ढिगारा ठेवला आहे. तर शुभ सकाळ सगळ्यांना आणि गुड मॉर्निंग. चला बाय.